नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. kharip pikvima 2024 हा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार सुरुवात झाली मित्रांनो. तर हे पैसे कोणाला पडत आहेत व कोणत्या शेतकरी पात्र असणार आहेत त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रिया थांबली होती. धाराशिव जिल्ह्यातील अखेर खरीप 2024चे कापणी पश्चात नुकसान झालेल्या व पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळत आहे, अशी माहिती मित्रांनो आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो एक मेसेजसुद्धा शेअर केला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल की त्या जिल्ह्याबद्दल माहिती देण्यास मदत होईल मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नसले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.